आजच्या ट्युटोरियलमध्ये बघूया बेसिक टूल्सच्या बाबत थोडीशी माहिती घेऊया की कुठले कुठले टूल्स आहेत आणि ते त्याचा काय काय वापर होतो. हा जो टूल आहे याला बोलतात पिक टूल. ठीक आहे, हे जे जे डाव्या हाताला सगळे जे ठेवलेले ते आपले टूल्स आहेत टूल्स आहेत हे वेगवेगळे टूल्स आहेत. आणि उजव्या हाताला इथे ह्या कलर पॅलेट आहे. यातला जसं कलर एक एक नवीन नवीन सिलेक्ट करणार तर ते इथे सिक्वेन्सने खाली आपल्याला दिसत राहणार. कलर पॅलेटमध्ये हा जो पहिलावाला चौकोन आहे त्याला क्लिक केलं तर तो ब्लँकसाठी आहे, म्हणजे विदाऊट कलर जर आपल्याला काही गोष्टी पाहिजे असलं असं आता चौकोन घेतला मी, कंट्रोल दाबून जर मी प्रेस केला, कंट्रोल प्रेस करून जर ड्रॉ केला तर तो एकाच साईडचा, जे वरती जर बघितलं समजेल हे एकाच साईजचा चौकोन तो बनतो, म्हणजे उंची आणि लांबी सेम राहते. आता याच्यामध्ये कलर भरायचा असेल तर एकदा क्लिक करायचं कलरवरती, ज्या जो कलर भरायचा त्याच्यावरती क्लिक करायचं. जर त्याच्यामध्ये कलर नको आहे तर मग हा जो ब्लँक कलर आहे त्याला क्लिक करायचं, मग ते कलर निघून जाणार. आता कंट्रोल स्पेस दाबूया आणि पिक टूलवरती, पिक टूल याच्यामध्ये अजून टूल्स आहेत काही बघूया. इथे जो त्रिकोण आहे फ्री हँड म्हणजे आपण असं सिलेक्ट करू शकतो की एवढ्या गोष्टीच पाहिजे आपल्याला. आता एखादं कॉम्प्लेक्स डिझाईन असेल मंदिरचं वगैरे तर त्याच्यामध्ये मोजक्याच गोष्टी पाहिजे असेल तर आपण याने फ्री हँड टूलने सिलेक्ट करून असं घेऊ शकतो, एवढंच पाहिजे मला बघा असं. याच्यामध्ये जसं आता मी अर्धवट जर माऊस फिरवला या याच्यावरनं तर तो सिलेक्ट होणार नाही, तो जर पूर्ण फिरवला तर तो सिलेक्ट होणार. आता बाहेरचा जो मोर्या आहे, म आहे, महल आहे, त्याच्यावरती मी अर्धवट फिरवलं तर तो सिलेक्ट होणार नाही, पण हा जो पूर्ण ज्याच्यामध्ये सिलेक्शनमध्ये आहे तेवढं सगळं सिलेक्ट होणार. तसंच मी इथे आतलं मला फक्त सिलेक्ट पाहिजे असेल तर मी एवढं सिलेक्ट करू शकतो. दुसरा हा फ्री हँड टूल झाला, नंतर दुसरा हा पिक टूल आहे, म्हणजे असं क्लिक करून पण याने सिलेक्ट करता येतं किंवा असं ड्रॅग करून इथे क्लिक करायचं सिंगल आणि त्याला सिलेक्ट करायचं. जेवढ्या गोष्टी आपल्याला पाहिजे तेवढ्या त्या चौकोनमध्ये, ब्लू चौकोनमध्ये आल्या पाहिजे. याने झालं हे सिलेक्शन. ठीक आहे, एवढ्या गोष्टी सिलेक्ट झाल्या. प्रत्येका जेवढ्या गोष्टी सिलेक्ट झाल्या त्याच्यासाठी प्रत्येकासाठी एक हे नोड आहे. त्या नोड म्हणजे त्या ठिकाणापासून डिझाईन चालू झाली आहे आणि त्या ठिकाणी येऊन संपते ते डिझाईन. तर हे झालं सिलेक्शन टूल. नंतर हे टूल आहे शेप टूल. शेप टूलमध्ये हे इतर काही टूल्स आहेत, याचा आपण लेझरमध्ये एवढा वापर नाही करत, पण शेप टूल बऱ्याचसा उपयोगी ठरतं. शेप टूलसाठी त्याला सिलेक्ट करायचं. आता शेप टूलचा वापर कसा करायचा की हे जे चिन्ह आहे याला शॉर्टकट आहे की तुम्ही डबल तीनदा क्लिक केलं तरी पण शेप टूल येतं, सॉरी दोनदा क्लिक केलं हां, दोनदा सत फास्ट क्लिक केलं ना असं तर हे ब्ल्यू अशा होऊन जातं. याचा वेळेला यावेळेला हा नोड दिसतो. आता याच्यामध्ये मी जर बघितलं हे आपल्याला सगळे ब्ल्यूमध्ये दिसतात. ब्ल्यूमध्ये दिसतात कारण की हे सगळं कंबाईन आहेत, म्हणजे हे ब्रेक अपार्ट दाखवत आहे म्हणजे हे सगळं कंबाईन आहेत. आता एखादं बघूया आपण, याला सिलेक्ट करूया, याला सगळं सिलेक्ट करतो मी आणि डबल क्लिक करूया फास्टमध्ये. त्यांनी दिसतं की हे जे आहेत हे रेडमध्ये दिसतात. रेडमध्ये दिसतात म्हणजे हे जे डिझाईन आहे ते कंबाईन नाही आहेत. हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, हे सगळे सगळे वेगळे वेगळे आहेत. त्यामध्ये हा वेगळा आहे, हा वेगळा, सगळे डिझाईन वेगळे आहेत. याला पुन्हा कंट्रोल स्पेसबार दाबतो मी आणि ते कंबाईनचं चिन्ह दिसतं, याचा अर्थ ते कंबाईन नाही आहे, मग ते कंबाईन करू शकतो आपण. ठीक आहे. नंतरचं टूल आहे क्रॉप टूल. क्रॉप टूलमध्ये काय की आता एखादी गोष्ट, एखादी इमेज आहे, जशी ही इमेज आहे, तर यातलं आपल्याला हे बाहेरचं नको आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, क्रॉप टूल सिलेक्ट करायचं, एकदा क्लिक करून मग असं आयकॉन येतं, त्याला जे मंदिरचं आपल्याला पाहिजे तेवढाच फक्त सिलेक्ट करायचं आणि एंटर बटन दाबायचं आणि मग पुन्हा कंट्रोल स्पेस बार, मग तो पिक टूल येतो आणि आपण जेवढा पाय सिलेक्ट केला आहे, क्रॉप केला तेवढीच इमेज राहणार आहे. याच्यामध्ये लक्ष द्यायचं की बाहेर क्लिक करून जर मी क्रॉप केलं असं तर हे फक्त एवढंच राहणार आहे, एंटर करून देतो, बाकीचं सगळं निघून जातं. ठीक आहे, हे निघून नाही गेलं कारण की याला आपण क्लॉक लावून लावून ठेवला आहे. कंट्रोल झेड करतो, तर त्यामुळे जेव्हा क्रॉप करायचं आहे, एखादा डिझाईन जेव्हा क्रॉप करायचं आहे त्यावेळेला फक्त त्या डिझाईनला पकडायचं, मग क्रॉप टूल सिलेक्ट करायचं आणि मग त्यातून मग क्रॉप करायचं जे पाहिजे ते. ठीक आहे, आणि एंटर दाबायचं. मग याच्या वेळेला काय होतं की जेवढं डिझाईन आहे त्यातलंच क्रॉप होऊन जातं. कंट्रोल झेड करूया आता. क्रॉप टूलमध्ये हे काही टूल आहेत, नाईफ कटर आहे आणि व्हर्च्युअल सेगमेंट डिलीट आणि इरेज इरेझर, हे पण कामाचे टूल आहेत. नाईफ एवढं वापरण्यासारखं हे नाही आहे, गरज नाही लागत, पण हा जो व्हर्च्युअल सेगमेंट टूल आहे हा खूप सुंदर टूल आहे. त्याचा वापर कसा करायचा तर आता हे आपण आपल्याला इथे डिझाईन दिसते, हे ब्रेक पार्ट दाखवतं, याचा अर्थ ते कंबाईन आहे. आता इथे जर बघितलं तर ही डार्कमध्ये लाईन दिसते. ठीक आहे, आता जेव्हा आपण एखादी डिझाईन बनवतो तर ती जाळीमध्ये जेव्हा बनणार, आता मी माहितीसाठी असं जाळीमध्ये बनणार तर अपेक्षित कसं आहे की कुठला तरी जाळीचा पार्ट म्हणजे एक सोडून एक पार्ट आहे ना चिटकला पाहिजे जाळीच्या बॉर्डरला. त्याच्यामध्ये काय होणार की ते जाळी खाली पडून पडणार नाही, म्हणजे तुटून पडणार नाही. तर इथे जर बघितलं, इथे काहीतरी चूक आहे. चूक अशी आहे की ही जी डिझाईन आहे ही जी डिझाईन आहे ती इथे पण कट होणार आहे. हा पूर्ण असा पार्ट कट होणार आहे ह्या लाईनवरती, जेवढी ब्लॅक लाईन दिसते सगळे तिथे कट होणार आहे. याचा अर्थ हा पूर्ण आरपार कट होणार आहे. आपल्याला ते आरपार कट नको आहे, तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, याला हा जो virtual segment cutter delete tool आहे त्या सिलेक्ट करायचा आणि हे डिलीट करून टाकायचं. असं वापरायचं सोपं एकदम. बाहेर एकदा क्लिक करायचं आणि त्याच्यावरती चौकोन घेऊन जायचं आणि सोडून द्यायचा. पुन्हा असं. आता याच्यामध्ये एक सोडून एक, आता हा म्हणजे डिलीट केला तर दुसरा एक सोडला, त्याच्यानंतरचा डिलीट करायचा आहे मला. ठीक आहे, हा डिलीट केला. आता हा डिलीट केला म्हणून हा सोडला आणि आता इथे डिलीट करूया. तसंच हा सोडला, हा सोडला, तो डिलीट केला तर म्हणून आता हा डिलीट करून टाकूया. असं असं केलं. नंतर पुन्हा पिक टूल घेऊया आणि याला डबल क्लिक करून बघूया. तर डबल क्लिक केल्याने, फास्ट डबल क्लिक केल्याने दिसतं आहे की इथे जे आहे ही लाईन एक एक्स्ट्रा आहे, ओव्हरलॅप. डिलीट करत जायचं, डबल क्लिक करायचं आणि ते निघून जातं. इथे पण हे खाली जाणारा ॲरो क्लिक करायचा, डबल क्लिक करायचा. ठीक आहे, आता बरोबर तीन नोड दिसत आहेत आणि एक ॲरो, म्हणजे इकडनं चालू झालेलं आहे लाईन आणि ही इथे येऊन संपली आहे. आता इथे जर बघितलं, हे जे आहेत ना ही डिझाईन, इथे अपेक्षित आहे की एक इथे चौकोन असला पाहिजे, एक इथे, एक इथे आणि एक इथे ॲरो असला पाहिजे. तर ते नाही आहे. मग त्याला काय करावं लागेल, हे जे दोन ॲरो आहेत त्यापैकी एक उचलायचा, असं बाहेर घेऊन जायचा, पुन्हा त्या ॲरोवरती आणून सोडायचा, नोड दिसला की सोडून द्यायचा, म्हणजे हा चौकोनमध्ये झाला. आता तसंच ह्या ॲरोला पकडायचा, बाजूला घ्यायचा, पुन्हा नोड दिसला की सोडून द्यायचं. तसंच याला पण घेऊया, नोड दिसला सोडून गेला. आता दिसतंय हे चौकोन आहे, एक चौकोन, दोन चौकोन, तीन आणि हे चौथा ॲरो आहे. ही आता ही कंप्लीट झाली आहे. आता ह्याच्यामध्ये फायदा काय होणार, ज्यावेळेला कलर भरणार ना त्यावेळेला याचा चांगला फिनिश येणार, हे जे आहे असं. ठीक आहे, पुन्हा इथे पण व्हर्च्युअल सेगमेंट वापरताना हे असं होतं ॲरो, तर ते असं सिलेक्ट करून आपण त्याला कंबाईन करू शकतो. किंवा इथे हा पण एक शॉर्टकट आहे, पण तो कधी कधी काम नाही करत, तर त्यापेक्षा आपण मॅन्युअलीच करूया. पकडायचा, सोडून द्यायचा, पकडायचा, सोडून द्यायचा, पकडायचा, पुन्हा आणून सोडून द्यायचा. ठीक आहे, आता हे झालं ब्ल्यूमध्ये दिसतंय, इथे पुन्हा दिसतंय अजून. ठीक आहे, आता हे जे आहे खूप सारे दिसत आहे याच्यामध्ये रेक्टँगल, तर याला अजून एक सोपा पर्याय काय आहे, ही सेम डिझाईन आहे त्यामुळे बाजूला ठेवतो मी. याला सोपा पर्याय काय आहे की ब्रेक अपार्ट करायचा आणि आतला डिझाईन सिलेक्ट करायचा आणि इथे हे आउटलाईनचं टूल आहे क्रिएट बाउंड्री म्हणून, त्याला एकदा क्लिक करायचं. याने काय होतं, ही जी डिझाईन त्याच्या भोवती एक बाउंड्री क्लिअ क्रिएट झाली. आणि पुन्हा ह्या बॉक्सला सिलेक्ट शिफ्ट डबल सिलेक्ट करतो, इथे राईट क्लिक करून डुप्लिकेट घेतो त्याचा, कंट्रोल दाबून. ठीक आहे, आणि आता बघूया याला कंबाईन करून आणि डबल फास्ट क्लिक करूया काय होतं आहे. हे बघा, आता हे जे आहेत ते जे इथे होतं इथे पुन्हा बघूया कंबाईन करून. इथे कंबाईन केल्यावरती बरेच ॲरो दिसत आहेत हे सगळे, तर ते इथून सगळे निघून गेलेत. ठीक आहे, हे वेळ वाचवतं आपला. तर यातलं ही एक डिझाईन इथे मिस झाली आपल्याकडनं, ती त्याला उचलून ठेवून देऊया. ठीक आहे, आता हे हे एक टूल आहे इथे वरती, म्हणजे ही जी लाईन जर एखादी अलाइनमेंटसाठी पाहिजे असेल आपल्याला तर ती आपण लाईन अशी काढून अलाइनमेंटसाठी वापरू शकतो आणि ती पाहिजे तशी सरकू शकतो. याचा प्रिंटिंगला खूप फायदा होता, आता गरज नाही, त्यामुळे इथे याला सिलेक्ट करूया, डिलीट मारून टाकतो मी. डिलीट केली की दाबायची, डिलीट होऊन जातं, डिलीट. आता हे वाल्याचं काही काम नाही आपलं, डिलीट मारूया. याची गरज आहे, याला मी कंबाईन करतो, कंट्रोल झेड करून एकदा तुम्हाला डिफरन्स दाखवतो. आता याला कंबाईन करूया, याच्यामध्ये कलर भरूया आणि याला कंबाईन करूया, याच्यामध्ये कलर भरूया. बघ त्याच्यामध्ये फिनिशमध्ये किती फरक आहे, है ना. हे जे आहे जाळी बरोबर इथे जॉईन झालेली आहे, इथेच कटिंग पडणार आहे, हे व्हाईट आहे तेवढंच कटिंग पडणार आहे, इथे सगळी गडबड झाली आहे. ठीक आहे, कलर पण नीट भरला गेला नाही, कलर नीट भरला गेला नाही म्हणजे ती नीट फी कटिंग होणार नाही सिक्वेन्सने. ठीक आहे, आता हे झालं आणि याच्या बाजूला दुसरी ठेवून अशी पुढची वाली कॉपी झाली, म्हणजे याच्यावरती काम करायची गरज नाही, याला डिलीट करून टाकूया. आता याच्यामध्ये एक छोटं काम करून टाकू, हे डिलीट करून टाकू. कस्टमरला ही जी जाळी आहे ती व्हाईटमध्ये पाहिजे, हे पहिले सगळं उडवून टाकतो मी. हां, दोन गोष्टी आहेत, एकतर याला कस्टमरला बाउंड्री पाहिजे दोन इंचाची, तर याला मी कॉन्ट्रॅक्ट देतो दोन इंचाची आणि एंटर दाब, कंट्रोल के. आता मी काय करणार, ही बाउंड्री पहिले बाजूला ठेवतो, हा जो आतला डिझाईन आहे त्याला सिलेक्ट करून कंबाईन करायचा, नंतर हा जी बाउंड्री ठेवली आहे ती याच्यामध्ये ठेवायची, सी आणि ई दाबून. नंतर बाहेर क्लिक करतो, ही डिझाईन पकडायची आणि बाउंड्री आतली पकडायची शिफ्ट दाबून, आणि हा नाही आतली नाही सिलेक्ट झाली, बाहेरची सिलेक्ट झाली. आता आतली सिलेक्ट झाले, शिफ्ट दाबून आतला चौकोन आणि इंटरसेक्ट. ठीक आहे, कंट्रोल झेड, आतली आतमध्येच राहू दे, बाहेरची आपल्याला नको आहे, डिलीट करून टाकतो. आणि बाउंड्री पण आता काम झालं याचं. आता काय झालं की ही दोन इंचाची बाउंड्री तयार झाली आहे. ह्याच्यामध्ये असं आहे की ही इथे कटिंग पाहिजे, त्याने काय होईल की कटिंग नाही केलं तर मग त्याला आपण असं टू पॉईंट लाईन वापरायची, इथून सिलेक्ट करायचं आणि त्याच्यासोबत पकडायचं, कंबाईन करायचं, कलर भरून टाकायचा. ठीक आहे, आता हे डिलीट करतो. सेम याचीच कॉपी पाहिजे तर इथे बाजूला ठेवूया मिरर करून. आता त्यांना जे कलर पाहिजे याचा व्हाईटमध्ये तीन एम एम एल की ही कटिंगची फाईल ठेवूया बाजूला, डिलीट करूया. याचं काम झालं आहे, याचं पण काम झालं आहे. ही एक उचलून याची कॉपी ठेवतो मी इथे कटिंगसाठी म्हणून. त्याचा कलर काढून टाकायचा, लाईन हेअरलाईन ठेवायची. आणि याला याच्यामध्ये त्याने सांगितलं की एक शुभलाभ म्हणून पाहिजे आहे, आपण ते पण टाकून देऊया गोल्डनमध्ये. एखाद्या कॅटलॉगमधून कॅटलॉगमध्ये शुभलाभ जिथे दिसतं ते आपण कॉपी करू शकतो, चांगलावाला. कंट्रोल सी, कंट्रोल व्ही, हे डिलीट करूया. ठीक आहे, लांब एवढा थोडासा रफली मोठा वाटेल, चांगला वाटेल. आउटलाईन न नाही तर ह्याला हेअरलाईन करावी लागेल. ह्याला ब्रेकअप आउट करायचं, ह्याला एकट्यालाच कंबाईन करूया, याला एकट्यालाच कंबाईन करूया. आता हे इथे लाभमध्ये आणि गोल्डनमध्ये पाहिजे सांगितलं. याला एक रेफरन्सला एक बॉक्स ठेवूया अशा सेम अंतरासाठी येण्यासाठी. आणि इथे याची साईज आहे पंच्याऐंशी टक्के ठेवली आहे, त्याला सिलेक्ट करूया, कंट्रोल व्ही, पंच्याऐंशी दोन लॉक लावून आणि बरोबर याच्या रेफरन्सने इथे खाली ठेवून देऊया. ठीक आहे, त्या दोघांना सेंटर करण्यासाठी काय करायचं, शिफ्ट दाबून लांब लांब सिलेक्ट करायचं, कंबाईन करायचं आणि एक रेक्टँगल हा इथे याला थोडं वाढवून घेऊया. शुभलाभला सिलेक्ट केलं, शिफ्ट दाबून बॉक्स पकडला आणि सी दाबला, याने काय झालं की शिफ्ट झाला सेंटरला. ठीक आहे, हे झालं डिलीट, याचं काम झालं डिलीट, डिलीट.
ते सेव्ह करूया. कटिंगसाठी शुभलाभ त्यांना वेगळं द्यावं लागेल, कारण की ते गोल्डनमध्ये पाहिजे. काम झालं आहे, कन्फ्युजन नको. कंबाईन. हे झाली कटिंगसाठी रेडी आपलं आणि हे दाखवण्यासाठी रेडी आहे. तर याला आपण आता डायमेन्शन टूलने डायमेन्शन लावून टाकू. नोडपासून नोड सिलेक्ट करायचं, क्लिक करायचं. तसंच याची पण साईज लावून टाकूया. शिफ्ट दाबून याला सिलेक्ट करा. एकशे वीसचा फॉन्ट ठेवूया, म्हणजे ते दिसेल उठून. झूम टूल वापरायचं, जसं छोटं जेवढं पाहिजे तेवढाच पोर्शन झूम करायचा. त्याचा स्क्रीनशॉटच घ्यायचा, कारण की काय होतं, छोटा जर घेतलं असं तर तो आपला ब्लर येऊ शकतो. ठीक आहे. नंतर ही कटिंगला म्हणून कंट्रोल शिफ्ट एस आणि हे ए आयमध्ये पाहिजे. ए आय म्हणजे आपण त्यांचं एक नाव होतं महालक्ष्मी डोळजाळी, त्याला रिप्लेस करून टाकूया. सिलेक्शन ओके आणि हे ओके. ठीक आहे, हे झालं. याच्यामुळे टूल पुन्हा एकदा बघूया. हे समजलं, व्हर्च्युअल सेगमेंट डिलीट. नंतर इरेझर. इरेझरमध्ये काय करू शकतो आपण, एखादंच डिलीट हे जर नको आहे आपल्याला डिझाईन, त्याला आपण असं इरेज करू शकतो थोडं मोठं. Control Z Z Z cut to cut पाहिजे तर याच्यामध्ये ब्रशची साईज मी कमी जास्त करू शकतो.
मला झिरो पॉईंट वन इंचाचा ब्रश ठेवायचा असेल तर छोटा असं ठेवून मी छोट्या अक्षरामध्ये असं डिलीट करू शकतो. ठीक आहे. नंतर दुसरं टूल आहे इथे झूम टूल. झूम टूल म्हणजे आता एवढं मागे केलं आहे तर मला जेवढं पोर्शन झूम करायचं तेवढंच पोर्शनला मी सिलेक्ट करणार. एवढं जर पकडून मी याचा स्क्रीनशॉट काढला तर ते ब्लर दिसणार. तर ते जेवढं करायचं तेवढं सिलेक्ट करायचं, जेवढं दाखवायचं तेवढं सिलेक्ट करायचं आणि मी असं झूम टूलने दाखवू शकतो. पॅन टूल आहे म्हणजे हे जर पे पान सरकवायचं असेल तर त्याच्यासाठी आहे. पुढचं आहे याच्यामध्ये टू पॉईंट लाईन, ही एक आपल्याला उपयोगाचं टूल आहे. जर लाईन ड्रॉ करायची असेल तर एक क्लिक करायचा, पुन्हा दुसरीकडे घेऊन जायचं, सोडून द्यायचं. ही झाली टू पॉईंट लाईन. नंतर याच्यामध्ये बाकी काही एवढं उपयोगाचं नाही. थ्री पॉईंट कर्व एक वापरू शकतो आपण डिझाईन करायला. तर म्हणजे एखादा मला कर्व डिझाईन करायचं आहे, हीच डिझाईन करायची, तर मी काय करणार, याच्यावरती असं इथे दाखवतो मी याच्यावरती, याला जर मला असं डिझाईन करायचं आहे ड्रॉ करून, तर मला काय करायला, असं पकडायचा, क्लिक करून सोड सोडायचा नाही क्लिक, असं घेऊन जायचं. बा इथं सोडला मी आणि या तिसरा पॉईंटला मध्ये त्याचा कर्व शेप कसा पाहिजे तसं सेट करायचा. तसं इथे कसा शेप पाहिजे तसं सेट करायचं. एक क्लिक सोड होल्ड करायचा, दुसरा क्लिक जिथं जायचं जागेवरती सोडायचं, पुन्हा कर्व सेट करायचा. असं करत करत आपण नवीन डिझाईन याच्याने ड्रॉ करू शकतो या टूलने. कंट्रोल सोड, नोड टू नोड अशा प्रकारे बनवता येतं. ठीक आहे. नंतर हे यामध्ये एवढं काही आपण यूज नाही होत हे आपल्याकडे. यातला दोनच टू पॉईंट लाईन आणि थ्री पॉईंट कर्व हे दोन महत्त्वाचे टूल आहेत. ह्याच्यामध्ये रेक्टँगल एक महत्त्वाचा टूल आहे. रेक्टँगल आपला खूप वापरतो आपण जाळीसाठी. तर पहिला साईज कन्फर्म करायची. जर असंच मी she control न दाबता जर हे केलं, ड्रॉ केलं, ड्रॉ करणं सोपं आहे. जो सेम टूल सिलेक्ट करायचा, मग तो इथे दिसायला लागेल रेक्टँगल. एक क्लिक करायचं, दाबून ठेवायचं आणि मग जेवढा मोठा पाहिजे आपल्याला रेक्टँगल तेवढा ड्रॉ करायचा. जर तो रेक्टँगलची लांबी आणि उंची सेम पाहिजे असेल तर कंट्रोल दाबायचा आणि मग ड्रॉ करायचं आणि सोडून द्यायचं. मग तो ज्या साईजचा पाहिजे त्या साईजचा होऊन जातो. मग इथे याची साईज पण आपण चेंज करू शकतो. अल्ट हा जो लॉक लावून आहे तो लॉक लावून ठेवला आणि चेंज केला तर दोन्ही बाजूने चेंज होणार, आणि लॉक काढून चेंज केलं तर एका बाजूने जी बाजूची साईज वाढवली तीच वाढवता येणार आहे. नंतर इथे सर्क इलिप टूल आहे, या असं सर्कल घ्यायचा, याला पण सेम कंट्रोल केलं करून केला की सेम उंची रुंदी रुंदीचा होतो. कंट्रोल न वापरता केला की असा होऊन जातो. नंतर षटकोन पॉलिगॉन टूल, याला क्लिक करायचं. तर पॉलिगॉनमध्ये याच्यामध्ये साईज वाढवता येतात. षटकोन, त्रिकोण, षटकोन असेल तर सहा कोन, पंचकोन असेल तर पाच.
तीन असेल त्रिकोण असेल तीन, ठीक आहे. अशा प्रकारे इथे वाढवता येतात पाहिजे तेवढा आणि मग तो वाढ वाढवून आपण ड्रॉ करू शकतो. नंतर हा आहे टेक्स्ट टूल. टेक्स्ट टूल यायचा इथे सिंगल क्लिक करायचं, जे काय पाहिजे ते आपण इथे टाईप करू शकतो. टेक्स्ट टूलमध्ये इथे कधी कधी असं असतं की हे निघून जातं, तर असं असं दिसतं आपल्याला. तर ते निघून गेलं तर आपल्याला एखाद्याला इंग्लिश टायपिंग येते पण मराठी येत नाही, त्याच्यासाठी इथे कोरलमध्ये खूप महत्त्वाचं टूल देतात, ते इथे ग्लिम्स म्हणून टूल आहेत. आता ग्लिम्स टूल इथे दिसत नाही, या साईडला आला पाहिजे, पण ते दिसण्यासाठी काय करायचं, या टेक्स्टला सिलेक्ट करतो मी, सेटिंगला इथे क्लिक करतो एकदा, टेक्स्ट सेटिंग, मग इथे हे पॉपअप होतात आणि हा जो प्लस चिन्ह आहे त्याला क्लिक करायचं आणि मग खाली जो टूल आपल्याला पाहिजे यातला, तर ते ग्लिम्स म्हणून पाहिजे, तो टूल घ्यायचा आणि मग इथे सिलेक्ट करून टाकायचा. आता याच्यामध्ये काय आहे, ते वेगळे वेगळे मराठी फॉन्ट आहेत, त्याला आपण सिलेक्ट करून क्लिक करू टाईप करू शकतो. म्हणजे याला डबल क्लिक केलं की तो टाईप होऊन जाणार. तर मी पुन्हा टेक्स्ट टूल घेतो इथे आणि ट ठ ड आणि याला मोठा करून दाखवतो, य झ छ असं पाहिजे तसं पाहिजे तसं टाईप करून घ्यायचं. नंतर स्पेसिंग करायचं आणि नंतर त्याला कर्वमध्ये करायचं, कंट्रोल क्यू दाबून, ठीक आहे. आणि हेअर लाईन देऊन त्याला जे पण वेल्ड वगैरे करायचं आहे ते वेल्ड करू शकतो. नंतरचं टूल आहे डायमेन्शन टूल, पॅरलल डायमेन्शन. याने काय करतात ते कस्टमरला डा साईज दाखवण्यासाठी आपण इथून नोडपासून नोड सिलेक्ट करायचा आणि बाहेर एकदा करून क्लिक करून टाकायचं आहे, ठीक आहे. हे डिलीट करतो मी. नंतर हे एक अँग्युलर डायरेक्शन आहे काय, ते कधी कधी उपयोगात येतं. त्याला काय करतात ते यातला अँगल मला जर मोजायचं असेल तर मला इथून सेंटरपासून सिलेक्ट करायचं आहे, क्लिक करायचं आहे, बाहेर जायचं आहे, जेवढे ज्या लाईनला ज्या लाईनपासून अँगल मोजायचं आहे त्या लाईनला फक्त सिलेक्ट करायचं, इथे क्लिक सोडायचा आणि मग पुन्हा अजून एक इथे तिसरा क्लिक करायचा. मग मला याला अजून एक तिसरा क्लिक केला मी, त्याच्यामध्ये समजतं हा अँगल किती डिग्रीचा आहे, तर दिसतो की नव्वद डिग्रीचा अँगल आहे, ठीक आहे. नंतर ह्याच्यामध्ये उपयोगाचा नाही, यातला कॉन्टॉर एक टूल महत्त्वाचा आहे. कॉन्टॉर आपण काय करतो की चौकोनमधून आतमध्ये बॉर्डर द्यायला वापरतो. कॉन्टॉरमध्ये किती इंचाची बॉर्डर द्यायची आहे ते आपण देऊ शकतो. कॉन्टॉर आणि हा आतून पाहिजे तर आतून, बाहेरून पाहिजे तर बाहेरून, आणि हे मल्टिपल कॉन्टॉर आतून, ठीक आहे. हे आतून कंट्रोल जर क्लिअर कॉन्टॉर म्हणजे झिरो कॉन्टॉर होऊन जातं. नंतर हे ट्रान्सपरन्सी टूल, एखादं काम करायचं हे मला जर याच्यावरती काही ड्रॉ करायचं असेल तर याला मी ट्रान्सपरंट करू शकतो अशा प्रकारे, आणि मी याच्यावरती ड्रॉ करू शकतो. दुसरं कलर पिकर, हा जो कलर आयड्रॉपर आहे, एखाद्या फॉन्टला मला कलर द्यायचा असेल त्याला ह्याला मिनिमाइज करून ठेवतो. इथे खाली जे आहे इथे एखादा टेक्स्टचा, आता ह्याला मी सिलेक्ट करतो, याला सिलेक्ट केलं तर याच्यामध्ये इनफिल म्हणजे आतमध्ये कुठला कलर आहे तर हे इथे दाखवतो, येल्लो कलर आहे या कोडचा, आणि बॉर्डरला हा कलर आहे. जर बॉर्डरला कलर नसेल बॉर्डरला कलर नसेल म्हणजे त्याला अल्ट दाबून याचा कलर काढून टाकूया, तर इथे ब्लँक नन म्हणून दाखवतो, कलर नाही आहे. बॉर्डरला एखादा कलर भरायचा असेल तर मला अल्ट दाबून त्या कलरवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, अल्ट दाबून त्या कलरवरती क्लिक करून टाकू. आणि आतमध्ये कलर भरायचा असेल तर डायरेक्ट त्या कलरला क्लिक करायचा, मग तो आतमध्ये भरून जातो त्या टेक्स्टचा. कटिंगला आपण देतो ब्लँक इनफिल आणि आउटलाईन ब्लॅक कलरची. एंग्रेविंग असेल तर रेड आणि येल्लो असेल, जर कटिंग म्हणजे फक्त रेफरन्ससाठी असेल तर येल्लो लाईनमध्ये देतो आपण. ठीक आहे, हे सगळे झाले टूल. नंतर हे झाले कलर आणि याच्यामध्ये ॲडिशनल टूल्स. असं झालं हे बेसिक आपलं टूल्सचं ट्युटोरियल. कंट्रोल शिफ्ट एस करून मी यांची डिझाईन पाठवलेली रेडी आहे.